नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मधील शिवाजीनगर आणि पंचशील नगर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची चौकसभा नागरिकांच्या अपूर्व गर्दीत पार पडली. या सभेत भाजप उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ, चेतन दराडे, पुष्पा ताजनपुरे आणि योगिता गायकवाड हे उपस्थित होते. चौकसभेच्या सुरुवातीला भाजप उमेदवारांनी संविधान स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सभेत बोलताना भाजप उमेदवारांनी आरोप केला की प्रभागात वर्षानुवर्षे सत्तेत राहिलेल्या नगरसेवकांनी विकास करण्याऐवजी गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांना खतपाणी घातले. टाकळी परिसरात खुलेआम मद्यविक्री, जुगार अड्डे, रोलेट आणि बिंगोसारख्या प्रकारांमुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असून गुन्हेगारी वाढल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. यावेळी भाजप उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ यांनी अत्यंत आक्रमक शब्दात भूमिका मांडताना सांगितले की 100 दिवस शेळी बनून जगण्यात काहीही अर्थ नाही. अन्याय, गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांविरोधात लढायचं असेल तर एक दिवस वाघ म्हणून जगा.
कुणाल वाघांना द्यायचं नसेल तर चालेल, अजून कोणाचं तरी नाव घेतलं त्यांनी, पण मी म्हणेल मलाच द्या. आता का तर तुलना करा. आपण मतदार लोक काय करतो माहितीये का, त्यावेळेस तुलना करत नाही, भावनिक याच्यावर जातो, भावनिक दृष्टिकोनातून जातो आणि तुलना करत नाही. तो माणूस शिकलेला आहे का, त्याचं चारित्र्य आहे का, त्याचं एज्युकेशन आहे का, त्याचं प्रशासकीय नॉलेज आहे का, त्याचा अभ्यास काय आहे, हे जर कधी अभ्यासलं तर मला वाटतं तुम्ही निश्चितपणे माझी निवड कराल. त्याचबरोबर ह्या भागातला जर कधी हा असा गरीब उमेदवार दिला जो तुमच्यातलाच आहे, तर कदाचित तुम्हाला कोणाच्या बंगल्यावर तासन तास एखादं प्रमाणपत्र गेटवर कुत्र्या मांजऱ्यासारखं उभं राहावं लागणार नाही. कोणाच्या गेटवर तुम्हाला कुत्र्या मांजऱ्यासारखं उभं राहावं लागणार नाही, कारण हे उमेदवार तुमच्यातलेच आहे. कधी घरात जाऊ शकता, कधी बोलू शकता, हक्काने बोलू शकता. आणि वरती जर तुम्हाला त्यांनी ना व्यवस्थित बोलले नाही तर तुम्हाला माहित आहे तुमच्याकडे संस्कृत भाषा आहे. आता तुम्हाला मला माहित आहे कशी संस्कृत असते आपली, त्यातल्या त्यात बटालियन लोकांची संस्कृती म्हणजे विचारायला सोय नाही. बटालियन समजलं का तुम्हाला काही? हा, बटालियन नाही समजलं? अरे बापरे, काय बटालियन नाही समजलं म्हणजे काय? महार रेजिमेंटल बटालियन आलं का लक्षात? जी जगविख्यात बटालियन आहे, आलं का लक्षात? आणि ती जगविख्यात बटालियनचा जेव्हा पट्टा सुरू होतो तेव्हा कोणालाच ते घाबरत नाही. आणि म्हणून मला सांगायचंय तुम्हाला का तुमच्यातला जर कधी एखादा गरीब उमेदवार दिला, आमच्यासारखा दिला, तर कोणाच्या बंगल्यावर तुम्हाला तासन तास थांबायची गरज पडणार नाही.
लाडक्या बहिणींनो, मी सौ पुष्पा अनिल ताजनपुरे आपल्यासमोर येत्या निवडणुकीमध्ये सामोरे येत आहे. मी माझे पती श्री अनिल ताजनपुरे हे 2 वेळा नगरसेवक होऊन गेलेले आहे. यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेले आहे आणि सर्वांना ते परिचितच आहे. श्रमनगर हा भाग आम्ही सॉरी पंचशील नगर हा भाग आम्ही रोज आता सध्या प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन आम्ही तुम्हाला सतत सांगत आलो आहे की आम्ही उमेदवार म्हणून तुमच्या पुढे येत आहे. भारतीय जनता पक्षाने आमच्यावर विश्वास टाकून ही धुरा आमच्या खांद्यावर दिली आहे आणि सर्वजण आम्ही चारही उमेदवार हे तुम्ही सर्व मतांनी आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही तुमच्या प्रभागात आपल्या ह्या पूर्ण प्रभागाचा आणि खास करून पंचशील नगराचा कायापालट करणार आहोत. कसा कायापालट करणार आहोत? आम्ही रोज पाहतो, प्रत्येक दारामध्ये आम्ही येतो तेव्हा रस्ते सध्या खराब आहेत आणि प्रत्येक नागरिकांना त्याचा अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 5 महिने सध्या पावसाळा असल्यामुळे हे काम थोडं रखडलं गेलं आहे आणि ते आता आपण पूर्ण करणार आहे.
मी चेतन गणेश झराडे, प्रभाग क्रमांक 16 मधनं ब गटातनं भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करत आहे. तसं मी इथला रहिवासीच आहे, पण खूप जण म्हणतात का भाऊ तुम्ही बाहेरून आले, हे आले. माझा जन्म गांधीनगरमधला आहे. मी इथे लहानपणीपासनं आणि इथे जेवढे पोरं आहेत म्हणजे जितके पण आहेत त्यांच्याबरोबर माझं लहानपण गेलेलं आहे. माझी एक नाळ इथे जुडलेली आहे. तर जे काही असेल आपल्या इथल्या समस्या ते मला सगळे अवगत आहे. इथल्या ज्या समस्या आहे ते दूर करायचं आहे आणि मला पक्षाने संधी दिलेली आहे तर आपण मतदान करून आमच्या पूर्ण पॅनलला निवडून आणावे आणि आम्हाला जिंकून द्यावे.
मी योगिता सचिन देव गायकवाड, प्रभाग क्रमांक 16 ड गटातून उमेदवारी करत आहे. तसेच माझे पती सचिन देव गायकवाड हे गेल्या 15 वर्षापासून BJPचे काम करत आहे. ते 16 चांगले उत्कृष्ट आणि चांगली सेवा देत आहे. तरी तुम्ही येत्या 15 तारखेला कमळासमोरील बटन दाबून मला व माझ्या पूर्ण पॅनलला प्रचंड मतांनी विजयी करा.
नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन अवैध धंद्यांचा बिमोड, तरुणांसाठी सुरक्षित वातावरण आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचे मतदारांना पटवून देत आहेत. भाजप उमेदवारांनी विकास हवा असेल, गुन्हेगारी मुक्त प्रभाग हवा असेल तर आम्हाला महापालिकेत पाठवा, अशी थेट साद मतदारांना घातली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.